आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
80 फुटी रोडवरील अतिक्रमणावर प्रशासनाची धडक मोहीम, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. धुळे शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीला शेवटी प्रशासनाने ठोसा लगावला आहे. नागरिकांकडून येणाऱ्या सततच्या तक्रारीनंतर महानगरपालिकेने आज 80 फुटी रोडवर अतिक्रमण हटावची मोठी मोहीम राबवली. चाळीसगाव रोडवरील लोकमान्य सर्कलपासून ते पारोळा रोड सर्कलपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा पसरलेले शेड, टपऱ्या, पत्र्यांचे अतिक्रमण आणि रस्त्यावर उभी असलेली भंगार वाहने हटवण्यात आली. या अतिक्रमणामुळे अरुंद झालेला मार्ग प्रवाशांसाठी अक्षरशः त्रासदायक ठरत होता. महानगरपालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलिसांनी संयुक्तरित्या मोठा पोलीस बंदोबस्त लावून ही कारवाई अंमलात आणली. प्रशासनाचा आक्रमक पवित्रा पाहून अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतःहून जागा रिकामी करण्यास सुरुवात केली. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरली. नागरिकांनी दिलेल्या सहकार्यामुळे संपूर्ण मोहीम शांततेत आणि कोणत्याही अनुचित घटनेशिवाय पूर्ण झाली. या धडक कारवाईमुळे 80 फुटी रोडवरील वाहतूक अखेर सुरळीत होत असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.